रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नाशिकमध्ये किरकोळ वादातून एका 16 वर्षीय विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक शहरातील अल्पवयीन मुलांच्या गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या अशोकनगर येथील एका खासगी क्लासेसमध्ये बेंचवर बसण्याच्या वादातून शाळकरी मुलाची हत्या करण्यात आली आहे. दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलाचा बेंचवर बसण्यावरून दोन मुलांसोबत बुधवारी वाद झाला होता. शनिवारी सायंकाळच्या सुमारास या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि यशराज गांगुर्डे या अल्पवयीन मुलाला दोघांनी बेदम मारहाण केली. यात यशराजला जबर मार लागल्यानं तो जागीच बेशुद्ध झाला. त्यानंतर त्याला काही नागरिकांनी तातडीने खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.